नमस्कार, मी तेजस्वी महेंद्र पाचारने तुमचं सगळ्यांचं स्वागत करते chakreshwar farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आर टी ई दोन हजार सव्वीस ह्याची जी ॲडमिशन प्रोसेस आहे, अजूनपर्यंत तरी ऑनलाईन सुरू झालेली नाही आहे. बऱ्याचशा वेब काही व्हॉट्सअप आणि ग्रुपवरती माहिती येते, पण अजून तरी कोणती ऑफिशियल ऑनलाईन प्रोसेस सुरू झालेली नाही आहे. आणि त्याची जो ओपी ऑफिशियल ऑनलाईन वेबसाईट आहे ही student dot Maharashtra dot G O V dot in हीच आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्येच माहिती मिळेल. आणि असे काहीतरी व्हिडिओ मी आपल्या साईटवरती पण अपलोड केलेले आहे की ज्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशनबद्दलची डिटेल दिलेली आहे, तर आपल्या साईटवरती जाऊन ती नक्की चेक करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत की जर ऑनलाईन प्रोसेस सुरू झाली तर तुम्हाला तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे ह्याच्याबद्दलची माहिती मिळणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर त्याच्यानंतर तुम्हाला सविस्तर तर त्याच्याबद्दल माहिती मिळेल. पण आता तुम्हाला एक आयडिया मिळण्यासाठी मी सगळं सांगते आहे. न्यू रजिस्ट्रेशनवरती गेल्यानंतर पालकांचा मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे आणि वे ओ टी पी व्हेरीफाय करून आपल्याला आपलं अकाउंट तयार करायचं गरजेचं आहे. जसं की मुलाचं नाव, त्याची जन्मतारीख, कॅटेगरी कोणतीही कॅटेगरी जी आहे ती तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेली आहे. बऱ्याचशा कॅटेगरी आहेत, त्याच्यामध्ये तुमचे कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत हे पण मी एक्सप्लेन केलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. आणि तुमच्या मुलाचा जन्म दाखला या सगळ्या डिटेल तुम्हाला फिलअप. तर पुढचा जो आपला प्रोसेस असणार आहे त्याच्यामध्ये ॲड्रेस आणि डिस्टन्स रूल. डिस्टन्स रूल पण काय आहे ते पण मी आपल्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, तर तुम्ही आपल्या चक्रेश्वरचे व्हिडिओ पाहू शकता त्याच्यासाठी. त्याच्यामध्ये तुम्हाला घराचा पूर्ण पत्ता भरणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर गुगल मॅपवरती तुमचं जे ॲड्रेस आहे ते अचूक टाकणं गरजेचं आहे, कारण की डिस्टन्स रूल हा खूप महत्त्वाचा असतो. जर तो जर चुकला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. डिस्टन्स रूल आपण कसं त्या कसं आपण करू शकतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख डॉक्युमेंट आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, जन्म दाखला, ह्या सगळ्याचं क्लिअर पी डी एफमध्ये फोटो असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे हे सगळं तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुम्ही फॉर्म भरणार आहात त्याच्या आधीच्या डेटचे सगळे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्याची तयारी तुम्हाला आधीच करून ठेवावी लागेल. सिलेक्ट करायचं आहे. एक किलोमीटरच्या आत शाळा असेल तर ती निवडायची आहे किंवा एक किलोमीटर ते तीन किलोमीटरपर्यंत शाळा असेल तर ती निवडायची आहे. डिस्टन्स प्रायोरिटीनुसारच लॉटरी सिस्टम ही जी लागते. एक किलोमीटरपर्यंत जर शाळा असेल तर आपल्याला चान्सेस जास्त असतात. एक ते तीन किलोमीटरपर्यंत असेल तर सेकंड चान्स असतो. त्याच्या पुढे जर डिस्टन्स असेल तर थोडे चान्सेस कमी असतात. त्याच्यानंतर सगळी माहिती तुम्ही चेक करा आणि मग सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला ॲप्लिकेशनची रिसिप्ट मिळेल ती डाउनलोड करायची आहे. आणि हे जे ॲडमिशन असतं ते लॉटरी सिस्टममुळे लागतं. लॉटरी ऑनलाईन लागते, रिझल्ट पोर्टलवर जाहीर होतो आणि स्कूल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ॲडमिशन आपलं फायनल होतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण स्टेप बाय स्टेप बघणारच आहोत जेव्हा ऑनलाईन प्रोसेस चालू होईल तेव्हा. आपल्याला अवॉइड करणं गरजेचं आहे ते म्हणजे चुकीचा पत्ता भरणं, डिस्टन्स चेक न करता आपण ॲप्लिकेशन करणं, गुगल मॅपवरती डिस्टन्स एकदम प्रॉपर पद्धतीने आपल्याला सेट करावं लागतं, फेक डॉक्युमेंट देणं, लास्ट डेला फॉर्म भरणं, ह्या सगळ्या चुका तुम्ही करू नका. आणि इम्पॉर्टंट टिप त्यात की फॉर्म लाईव्ह झाल्यावरच अप्लाय करा. नोटिफिकेशन फक्त ऑफिशियल पोर्टलवरतीच पहा. म्हणजे जे पण आहे की ऑनलाईन कधी सुरू होणार आहे हे ऑफिशियल पोर्टलवरतीच आपल्याला समजतं. या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नीट लक्षामध्ये ठेवा आणि तेव्हाच आर टी ईचा फॉर्म भरा. अजून तरी फॉर्म ऑनलाईन झालेला नाही आहे आणि जेव्हा पण होईल तेव्हा आपल्या साईटवरती नक्की माहिती दिली जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक.